बीडचा पाणी प्रश्न पेटला,नगरपालिकेच्या दारात शिवसेना आक्रमक. शिवसेना जिल्हाप्रमुख उल्हास गिराम नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आक्रमक. बीड शहराला पाणी पुरवण्यास बीड नगरपालिका प्रशासन सपशेल फेलच झाले असून ऐन उन्हाळ्यात बीड शहरातील काही भागात तर महिन्यातून एकदाच पाणी पुरवठा झाल्याने शहरवासियांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. नगरपालिका मुख्याधिकारी व प्रशासन बीड शहरवासी यांच्या मूलभूत प्रश्नाकडे डोळेझाक करत असल्याचे देखील दिसत आहे. गेल्या अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न बीड शहरात भेडसावत असून यावर लोकप्रतिनिधींनी उपाययोजना केल्या नसल्याने ऐन उन्हाळ्यामध्ये नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याने लोकप्रतिनिधीवर नागरिक रोष व्यक्त करत आहेत. आज शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख उल्हास भैया गिराम यांच्या नेतृत्वाखाली बीड नगरपालिकेवर धाक मोर्चा काढत नगरपालिकेच्या दारातच मडके फोडून आंदोलन करण्यात आले. यावेळी बीडपालिकेविरोधात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता, तर नगरपालिकेच्या दाराला मडक्याचे तोरण बांधण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख उल्हास भैया गिरामसह पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आठ दिवसाला पाणी, आठ दिवसाला पाणी. या निगरग्रस्त प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनाचं करायचं काय? या बेशरम नगरपालिकेचं करायचं काय? दोन दोन महिने पाणी नाही देणार. जय शिवाजी.
दिवसाला पाणी येते. नगरपालिका प्रशासन या प्रकारात प्रकरणात कसल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही किंवा त्यांचं झालेलं काम दिसत नाही. बीडला दोन पाईपलाईन, एक आहे अमृतजलचं एक पाणी येतं आणि बीडला एक मागे पाणी पुरवठ्याची योजना झाली होती, त्या दोन्हीतून पाणी येतं, तरी बीड शहराची पाणी उपलब्ध होत नाही लोकांना. लोकांना खूप त्रास होतोय. लोक पाचशे पाचशे हजार हजार रुपयाला पाण्याचे टँकर विकत घेऊन पाण्याची तहान भागवत आहेत.
अ, मग आता कसं आंदोलन केलंय तुम्ही नेमकं?
या ठिकाणी नगरपालिकेचा धिक्कार करण्यासाठी नगरपालिकेला मडक्याचं तोरण बांधलंय आणि कोरडं लोकांना पाणी प्यायला नाही या स्वरूप याच्यासाठी मडके फोडून नगरपालिकेला जाग यावी यासाठी शिवसेनेने घोषणा देऊन त्यांना जाग येण्यासाठी डफडं वाजून त्यांना मटके फोडून त्यांना आवाज उठवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
हम्म. पण ह्या आंदोलनाला उशीर झाला असं वाटत नाही का कुठं? कारण महिनाभरापासून ही परिस्थिती आहे.
नाही भैया, या ठिकाणी शहरात आज कुणीही आंदोलन करायला पुढे आलेलं नाही.
हम्म.
आम्ही शिवसेना हा एकमेव प्रमुख पक्ष आहे की ज्या या ठिकाणी लोकांच्या भावना जाणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी उपलब्ध झालेला आहे.
आपण जर पाहिलं तर पालकमंत्री असतील, स्थानिक आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, पाणी पुरवठा करू, लवकरच पाणी पुरवठा सुरळीत होईल असे आश्वासनं देत आहेत, परंतु आता ऐन उन्हाळ्यात बीडला पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. कुठेतरी भुलथापा देण्याचा प्रयत्न सुरू.
हे तर एकदम बरोबर आहे, भूलथापा देऊनच ती वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतायत, पण या ठिकाणी सर्व लोकांच्या जनतेच्या लक्षात येत आहे की आपल्याला हे सर्व लोक भूलथापा देत आहेत आणि खोटं बोलून वेळ भागवण्याचा प्रयत्न करतायत.
फोन कसं काय? कोणाचा फोन आहे? कोण? नाही नाही, ठीक आहे.
मॅडम येतील, मॅडम येतील, मॅडमला बोलू.